लोकसभेच्या निवडणुकीत पडघम जोरात वाजतायत. माढा पवारांनी अत्यंत प्रतिष्ठाचा केलाय. शरद पवार माढ्यासाठी जंगजंग पछाडतायत. रोज नव्या समीकरणाची बेरीज करत असताना माढ्यावरती पवारांनी बारामतीनंतर सर्वात जास्त लक्ष केंद्रित केलंय. नेमका माढा पवारांसाठी का महत्वाचा आहे? माढा जिंकणं त्यासाठी पवार का जंगजंग पछाडतायत? नेमक्या पवारांना माढ्यात जीव का अडकला आहे? पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी समाधान, आपण पाहताय A B Marathi news. Madha Lok Sabha मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी तुतारी हातामध्ये घेतल्यानंतर मोहिते पाटलांना आणि माढ्यामध्ये तुतारीचा विजय करण्यासाठी शरद पवार विशेष लक्ष ठेवून आहेत. रोज नव्या घडामोडींवरती त्या ठिकाणी लक्ष ठेवतायत, नवी बेरजेची समीकरणं आखतायत आणि माढ्यासाठी आता जाहीर सभांच्या माध्यमातून सुद्धा पवार जंगजंग पछाडतायत. माझ्याजवळ जी माहिती आहे त्यानुसार पवारांच्या पाच दिवसात माढ्यामध्ये एकूण सहा सभा सहा वेगवेगळ्या ठिकाणी होणार आहेत. उद्या चोवीस तारखेपासून पवारांचा माढ्यातील झंझावाती प्रचार दौरा सुरू होत असून मार्केट कमिटी समोरील बोडणीमच्या ग्राउंडवरून पवार सकाळी दहा वाजता आपल्या प्रचार समारंभाला माढ्याच्या सुरुवात करणार आहेत. तर सव्वीस एप्रिलला करमाळ्यामध्ये सभा होती आहे. नारायण पाटलांना तिथं ते सोबत घेतील. सव्वीस एप्रिलला दुपारी सांगोला, सत्तावीस एप्रिलला दहिवडी, तीस एप्रिलला सकाळी फलटण आणि दोन मेला अकलूजला शरद पवारांच्या सभा होत आहेत. नेमका पवारांसाठी माढा महत्त्वाचा का आहे? कारण दोन हजार नऊला माढा लोकसभा मतदारसंघ नव्यानं निर्माण झाल्यानंतर स्वतः शरद पवार माढ्याच्या लढाईमध्ये होते. मोठ्या मतांच्या फरकानं पवारांनी माढा जिंकलाही होता. दोन हजार चौदाला माढ्यामधून पवारांनी माघार घेतली आणि विजयसिंह मोहिते पाटील त्या ठिकाणी मोदी लाटेमध्ये विजयी झाले. मात्र दोन हजार एकोणीसला रणजितसिंह मोहिते पाटलांना उमेदवारीच्या वरून त्या ठिकाणी मतभेद झाले आणि मोहिते पाटील शरद पवारांच्या पासून बाजूला झाले. तरी सुद्धा संजय मामा शिंदे यांच्या विजयासाठी शरद पवारांनी जीवाचं रान केलं होतं. मात्र पहिल्यांदा माढ्यात दोन हजार एकोणीसला कमळ फुललं. दोन हजार चोवीसला पुन्हा माढा जिंकण्याची संधी आले का तर मोहिते पाटील पवारांच्या सोबत आहेत. आणि एकूणच राष्ट्रवादीचं पश्चिम महाराष्ट्रातील राजकारण पाहायला असता पवारांना बारामती सोबतच माढा सोबत असणं हे फायद्याचं ठरणार आहे. कारण सुरुवातीपासूनच सोलापूर जिल्हा हा शरद पवारांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहिलेला आहे. अनेक नेते मंडळी शरद पवारांना सोलापूरमधून साथ देताना आपण पाहिलेला आहे आणि त्यामुळेच माढा मतदारसंघामध्ये विशेष लक्ष देऊन माढा पुन्हा एकदा आपल्या त्या ठिकाणी ताब्यात घ्यायचा, माढ्यामध्ये आपल्या विचाराचा माणूस निवडून घ्यायचा, यासाठी पवार जंगजंग पछाडतायत. कारण माढ्याच्या गणितावरती पुढील अनेक विधानसभेची गणितं सुद्धा अवलंबून असणार आहेत आणि त्यामुळे पवार माढ्यात विशेष लक्ष ठेवून आहेत. रात्रीत अनेक देशमुख बंड करतायत, मात्र पवारांनी सूत्र फिरवली आणि रात्रीमध्ये अनेक देशमुखांचं बंड पवारांनी त्या ठिकाणी शांत केलं.
मोहिते पाटलांचे विरोधक असणाऱ्या जानकरांना बारामतीमध्ये बोलवून घेतलं आणि मोहिते पाटलांच्या बरोबर ठामपणानं उभा राहण्यासाठी जानकरांना त्या ठिकाणी तयार केलं. मान खटावला प्रभाकर देशमुख असतील त्यांना मोहिते पाटलांच्या बरोबरीने ठामपणाने पवारांनी उभा राहण्यास सांगितलेलं आहे. फलटणमधून सुद्धा पवार अनेक बेरजेची गणित आखताना दिसत आहेत. एकूणच माढा लोकसभा मतदारसंघ हा पवारांना बारामतीनंतर अधिक जवळचा वाटतो आहे, कारण बारामती आणि माढा हा एका जवळ असणारे मतदारसंघ, पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाचा असणारा माढा आणि त्या माढ्याच्या गणितावरती अनेक विधानसभेची गणितं हे पवार त्या ठिकाणी आखू शकतात. अनेक आमदार हे विधानसभेला माढ्यामधून त्या ठिकाणी ते आपल्यासोबत निवडून आणू शकतात. त्या दृष्टिकोनातून धनगर मतांची बेरीज आहे. तीन धनगर चेहरे जे आहेत ते माढ्यामधून त्या ठिकाणी पवार प्रोजेक्ट करताना आपल्याला दिसत आहेत. करमाळ्यामधून नारायण आबा पाटलांना प्रोजेक्ट केलं जात आहे, माळशिरसमधून उत्तम जानकर, सांगोल्यामधून शेकाप बाबासाहेब देशमुख आणि त्यामुळं अनेक गणितं माढ्याच्या सोबत बारामतीची सुद्धा लढाई सोपी करणारी आहेत आणि त्यामुळंच पवारांनी माढा प्रतिष्ठेचा केलाय. माढ्यासाठी पवार त्या ठिकाणी जंगजंग पछाडतायत. मात्र पवार यामध्ये यशस्वी होतात का? पवारांचे डाव माढ्यात जर यशस्वी झाले तर विधानसभेला आणखी पवारांची गणितं बेरजेची नाही तर गुणाकाराची होतील आणि म्हणूनच पवार माढ्यामध्ये आणि मोहिते पाटलांच्या विजयासाठी त्या ठिकाणी रात्रीचा दिवस करताना दिसत आहेत. नेमकं तुम्हाला काय वाटतं, माढ्यासाठी पवारांचा हा असलेला डाव यशस्वी होईल का? माढ्यात पवार नेमकी का ताकद लावतायत? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.